सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. चोराशी सोबती ही लीळा आपण श्रवण करणार आहोत. एका गावी एका देवळात सर्वज्ञ बसलेले होते. त्या गावाच्या अधिकाऱ्याची घोडी चोरांनी नेली होती. त्या कारणे एका चोराला धरून त्याच्या पायात खोडा घातला होता. गस्त घालणारे पहारेकरी देवाजवळ आले तेव्हा सर्वज्ञांना देवळात बसलेले पाहिले आणि म्हणाले, हा कोण आहे रे? त्यावेळी सर्वज्ञांची मौन्याची प्रवृत्ती म्हणून सर्वज्ञ गप्प होते. त्यांनी म्हटले, यांना धरा रे धरा, हे चोराला सोडवण्यासाठी आलेले आहेत वाटतं. त्यांनी सर्वज्ञांना धरले आणि म्हटले, चला. आणि सर्वज्ञांना त्या चोराजवळ आणले आणि त्या चोराच्या पायात जो खोडा घातला होता त्या खोड्यात सर्वज्ञांना पाय घालायला सांगितले. सर्वज्ञांनी खोड्यात आपला पाय घातला व पहारेकऱ्यांनी खिळी ठोकण्यासाठी ज्यावेळी हात वर केला त्यावेळी हात वरच्या वरच राहिला. तेव्हा तो म्हणायचा, माझ्याकडून खिळी ठोकल्या जात नाही. तेव्हा दुसऱ्याने प्रयत्न केला तर त्याचाही हात वरच्या वरच राहिला. असे कोणाकडूनही खिळी ठोकल्या जात नव्हती. मग ते अधिकाऱ्याकडे सांगायला गेले आणि सर्व हकीकत सांगितली. तो अधिकारी घोड्यावर बसून कंदील घेऊन आला. त्याने सर्वज्ञांना पाहिले आणि म्हणाला, हे काय रे पापी चांडाळांनो, असे तुम्हाला कोणी करायला सांगितले? सर्वज्ञाच्या पायात खोडा का घातला? आपण घोड्यावरून खाली उतरला, सर्वज्ञांना दंडवत घातले, श्रीचरणाला लागला आणि म्हणाला, श्रीचरण काढावा जी. सर्वज्ञ म्हणाले, अगोदर आमच्या सोबत्याचा पाय काढा. अधिकारी म्हणू लागला, जी जी, त्याने मोठा गुन्हा केला आहे. सर्वज्ञ म्हणाले, तर मग आम्हीही पाय काढत नाही. नंतर त्याने म्हटले, बरं बरं देवा, ठीक आहे. व पहारेकरांना म्हटले, काढा रे त्याच्या पायाची त्याच्या खोड्याची खिळी. आणि पहारेकरांनी खिळी काढली. मग सर्वज्ञांनी श्रीचरण काढला आणि मग त्याने म्हटले, आता चला देवा. सर्वज्ञांनी सांगितले, अगोदर आमच्या सोबत्याला सांगा. आणि त्याला सांगितले, चल. तो पुढे आणि सर्वज्ञ मागे असे त्या अधिकाऱ्याच्या वाड्यात गेले. अधिकारी सर्वज्ञांना आंघोळीपूर्वी नेसण्याचे वस्त्र देऊ लागला. सर्वज्ञांनी सांगितले, अगोदर सोबत्याला द्या. मग त्याच्या अंगाला तेल व उटणे लावले. सर्वज्ञांच्या अंगालाही तेल उटणे लावले. आंघोळीसाठी पाणी टाकले व त्याने विनंती केली, चला देवा. सर्वज्ञांनी सांगितले, अगोदर सोबत्याला घ्या. आणि मग त्याची आंघोळ झाली, नंतर सर्वज्ञांची आंघोळ घातली.
मग सर्वज्ञांसाठी ताट केले व विनंती केली, चला देवा. सर्वज्ञांनी सांगितले, अगोदर सोबत्याला बोलवा. आणि मग त्याचे जेवण झाले आणि नंतर सर्वज्ञांचेही जेवण झाले. गुळणा केला आणि मग पानाचा विडा आणला व विनंती केली, घ्या देवा. सर्वज्ञांनी सांगितले, अगोदर सोबत्याला द्या. त्याला पानाचा विडा दिला. सर्वज्ञांना पानाचा विडा दिला. सर्वज्ञांसाठी गादी व पलंग टाकला, तर त्याच्यासाठी चादर व खाट टाकली आणि सर्वज्ञ झोपले. मध्यरात्री त्या चोराने उठून सर्वज्ञांना विचारले, जीजी, मी मोठा गुन्हा केला आहे, त्यामुळे मला ते जिवंत ठेवणार नाही, तरी मी पळून जाऊ का? सर्वज्ञांनी परवानगी दिल्यावर तो पळाला आणि सकाळी ते आले व सोबती न दिसल्यामुळे सर्वज्ञांकडे पाहून हसू लागले. तर सर्वज्ञांनी आपला सोबती पळविला आणि मग सर्वज्ञ तेथून निघाले. ही पूर्वील लीळा सर्वज्ञांनी देमाईसा व सारंग पंडिताला सांगितली होती. यानंतरची आपण लीळा श्रवण करणार आहोत. निष्काम भजन क्रियासाठी उकिरडा शयन. एका गावी कुत्र्याने उकिरड्यात उकरून कपार केली होती. थंडीचे दिवस होते. सर्वज्ञ त्या कपारीत जाऊन झोपले. पहाटेलाच एक बाई उकिरड्यावर शेणपुंजावर राख टाकण्यासाठी आली. त्यावेळी सर्वज्ञ घोरत होते आणि त्या बाईने आपल्या वाड्यात येऊन सांगितले की उकिरडा व्याला, माणूस जन्मला. आणि लोक जेव्हा पाहायला आले तेव्हा सर्वज्ञ स्वामी आपले अंग झटकून तेथून निघाले. ते पाहून लोकांना आश्चर्य झाले व म्हणू लागले, अरे, उकिरड्याने माणसाला जन्म दिला, आता गाव शांती करावी लागेल. म्हणून गावातून सर्वांकडून पीठ, तांदूळ, डाळ, तेल, तूप, गूळ, भाजी वगैरे सर्व गोळा केले, मांडव घातला आणि शेजारच्या गावावरून एक जोगी व जोगीन गावी येत होते. तेव्हा त्यांना सर्वज्ञ रस्त्यातच भेटले. त्यांनी सर्वज्ञांना म्हटले, महात्मे हो, चला जाऊ. या गावी उकिरड्याने माणसाला जन्म दिला म्हणून गावशांती करीत आहेत, चला जाऊ या, भोजन करू. मग सर्वज्ञ त्यांच्यासोबत तेथे गेले, पत्रावळीवर जेवण केले आणि नंतर तेथून निघाले. त्यांना निष्काम अन्नदानाचे महत्पुण्य लाभले. यानंतरची आपण लीळा श्रवण करणार आहोत. गवळ्याचा डोळा खाली पाडून पुन्हा लावणे. एक गाव कान्हरदेव राजाच्या अंमलात होते आणि दुसरे गाव कान्हरदेवाच्या शेजाऱ्याच्या अंमलात होते. त्या दोन्ही गावी सर्वज्ञांचे वास्तव्य होते. कान्हरदेवाच्या गवळ्याने शेजारच्या गावीच्या साळीवनात म्हशी घातल्या, त्यामुळे त्याच्यावर शेजारच्या गावचे गवळी लोक धावून गेले आणि त्यांच्याबरोबर सर्वज्ञ पण कासोटा घालून पुढे निघाले. ही लीळा भक्तजनास सांगताना सर्वज्ञ म्हणाले, बाई, आम्ही जसे काही त्यांचे एकनिष्ठ सेवक म्हणून पुढे पुढे धावत होतो.
आणि मग आम्ही शिष्टाई अर्ध्या अर्थात मध्यस्थी करू लागलो तेव्हा कान्हरदेवाची गवळी ऐकेनात. त्यावेळी एक गवळी पुढे धावून आला व आम्हाला म्हणाला, जा तुझ्या मालकाला जाऊन सांग. आम्ही त्याच्या कानसुलात एक चपराक मारली आणि त्या सरशी त्याचा डोळाच खाली पडला आणि आम्ही त्याचा डोळा उचलला व पूर्ववत बसवला. त्यावर श्रीमुखीचे उच्चिष्ट पान बांधले व त्याचा डोळा चांगला झाला. नंतर तो लोकांना म्हणू लागला की सर्वज्ञांनी मला मारले नाही, मला माझा डोळा दिला. आणि मग शिष्टाई मान्य केली आणि ज्याच्या ज्याच्या गावी सर्वजण गेले आणि मग आम्ही तिथून निघालो. <clears throat> यानंतरची आपण लीळा श्रवण करू. नांदेडी ब्राह्मणाच्या गाईचं राखण. नांदेडला सर्वज्ञांचे बरेच दिवस वास्तव्य होते. सर्वज्ञ भिक्षेसाठी गावात गेले तेव्हा एका ब्राह्मणाने सर्वज्ञांना म्हटले, तुम्ही भिक्षा मागून जेवण करता त्यापेक्षा एखाद्याकडे गाई राखण्याचे व चारण्याचे काम करायला काय झाले? सर्वज्ञ म्हणाले, आम्ही गाई राखू परंतु आमच्याकडून कोणी राखूनच घेत नाही. ब्राह्मणाने म्हटले, आम्ही गाई राखण्याचे काम देतो, दही भाताची शिदोरी देऊ, संध्याकाळी दूध भात देऊ. सर्वज्ञांनी सांगितले, आम्ही तुमच्या गाई राखू पण दोहणार नाही, सोडू पण बांधणार नाही. त्याने म्हटले, आम्ही गायींना बांधू आणि आम्हीच दोहू. सर्वज्ञ त्यांच्या दरवाजाशी झोपले आणि सकाळी सर्वज्ञांना शिदोरी दिली. नंतर सर्वज्ञांनी गायी सोडल्या, रानात घेऊन गेले आणि नदीच्या काठी भल्या मोठ्या खडकाळ टेकडावर बसले. सभोवताली गायी बसवल्या आणि त्या दिवसभर श्रीमूर्ती पाहत राहिला. ना चारा ना पाणी असे सर्वज्ञ तेथे रोज जात असत आणि गायी सभोवताली बसून आनंदाने रवंथ करीत असत. गायीचे दूध देणे इतके वाढले की गायी दोहताना दोहणाऱ्याच्या हाताला बेडकुळी यायच्या व हात दुखायचे. एके दिवशी त्या ब्राह्मणाच्या मनात आले की हे महाराज साधू पुरुष आहेत, यांचे काय खरे, राहतील तर राहतील नाहीतर जातील निघून दुसरीकडे. हे गायी चारायला जातात तरी कोणत्या जंगलात आणि कोणत्या ठिकाणी, हे आता आपण पाहून ठेवलेलेच बरे, असा विचार करून तो पाहायला गेला. तेव्हा सर्वज्ञ खडकावर बसलेले व सभोवताली गायी आनंदाने रवंथ करीत बसलेल्या दिसल्या आणि त्याने मनाशी म्हटले, अरे हे सामान्य नसून महापुरुष आहेत, हे तर साक्षात श्रीकृष्ण आहेत. आणि मग घरी येऊन आपल्या पत्नीला सांगितले, सर्वज्ञ आले की एक चरण तू धर आणि एक श्रीचरण मी धरीन. आणि मग प्रार्थना करून सर्वज्ञांना विचारू की आपण कोण आहात. पण त्या दिवशी आमचे स्वामी रानातून निघाले आणि संध्याकाळी गाई वाड्यात घातल्या आणि बाहेरच्या बाहेरच निघून गेले. <clears throat> यानंतरची आपण लीळा पाहू, रानरेड्याची क्रोध निवृत्ती. सर्वज्ञ रस्त्याने जात असताना पुढे जंगलात एक रानरेडा होता आणि त्या वाटेने कोणी जात नव्हते, म्हणून लोकांनी सर्वज्ञांना मनाई केली. परंतु सर्वज्ञ न ऐकल्यासारखे करून गेले. तेव्हा रानरेडा पलीकडून आला. सर्वज्ञांनी पळसाच्या झाडा आडून त्याला श्रीकराने लोटले. त्याची कुमती हरली आणि तो जमीन उकरीत उकरीत गेला. अर्थात त्याचा क्रोध निघून गेला. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.